पांढऱ्या केसांसाठी तुम्ही सुद्धा इंडिगो पावडर वापरताय का? इंडिगो विषयी तुमच्या सुद्धा मनात काही प्रश्न आहेत का? फक्त कोमट पाण्याने जर तुम्ही मेहंदी भिजवत असाल आणि जर त्याचा परफेक्ट काळा कलर येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली पांढऱ्या केसांसाठीच्याच काही टिप्स आणि इंडिगो पावडरचा म्हणजेच इंडिगो मेहंदीचा योग्य वापर कशा प्रकारे करायचा की एका वापरामध्येच आपले केस एकदम काळे होतील, संपूर्ण माहिती तर बघणारच आहोत, प्रोसेस सुद्धा बघणार आहोत. पण त्या अगोदर बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील ना तर लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ना शेअर सुद्धा करायचा आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या पांढऱ्या केसांसाठी काय करता? तर बघा, एकदम महागडे कलर न करता किंवा केमिकल युक्त जर डाय करायचा नसेल ना तर कोणता पर्याय उरतो, तो म्हणजे एक मेहंदी किंवा इंडिगो मेहंदी. तर खूप कमी प्रमाणात जर असेल ना पांढऱ्या केसांचं तरच मेहंदी काम करते. जर आपल्या केसांमध्ये पांढऱ्या केसांचं प्रमाण जर जास्त असेल ना तर त्यावेळेस फक्त मेहंदीने काम होत नाही, त्यावेळेस आपल्याला वापरावी लागते ती म्हणजे इंडिगो पावडर, इंडिगो मेहंदी. तर बघा, आणि इंडिगो मेहंदीविषयीच्या खूप काही डाऊट्स आहेत, ती म्हणजे की इंडिगो पावडर जी आहे ना ती नॅचरलच आहे का की केमिकलयुक्त आहे, त्याच्या वापराने खरोखर केस काळे होतात का, किंवा केसांवरती त्याचा काही साईड इफेक्ट्स होतो का, हेअरफॉल होतो का, असे खूप सारे प्रश्न आहेत त्याच्या रिलेटेड. त्याचा योग्य वापर न केल्यामुळे ना रिझल्ट तसे भेटत नाहीत आणि मग कलर थोडासा ब्राऊन येतो आणि मग परत आपला इंडिगो पावडरचा विश्वास उडतो. तर बघा, स्पेशली आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडिगो पावडरची प्रोसेस थोडीशी वेगळी करणार आहोत, म्हणजे काही वेगळ्या गोष्टी त्यात ॲड करून मेहंदी भिजवणार आहोत जेणेकरून कलर आपला परफेक्ट येईल. आणि हे ॲप्लिकेशन झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे, नंतर मी शूट करते, त्यामुळे तुमच्या लक्षात आलेलं असेल की मी मेहंदी नंतर इंडिगो कशी वापरावी, त्यानंतर मेहंदी प्लस इंडिगो कशी वापरावी, हे दोन सुद्धा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेले आहेत आणि त्याचे जे मेन रिझल्ट्स आहेत ना ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, ते दोन्ही प्रकार जर सोडले ना तर आजचा जो प्रकार आहे मी थोडंसं चेंज केलेलं आहे. भिजत घालतानाची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी ॲड केल्या की खरोखर त्याने ना खूप भारी रिझल्ट आलेले आहेत. जसं बघा, मेहंदीमध्ये सुद्धा की नाही तुम्ही असं प्लेन मेहंदी भिजत ठेवा आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी आणखीन हर्बल म्हणा किंवा एकदम नॅचरल गोष्टी ॲड करा आणि त्याच्यानुसार आपल्या केसांमध्ये बदल होतात, खूप हेल्दी केस होतात. तसंच इंडिगो मेहंदीचं सुद्धा आहे, फक्त आपण जी कोमट पाण्याने भिजत ठेवतो की नाही त्याऐवजी थोड्या गोष्टी त्यात ॲड केल्या की त्याचे रिझल्ट्स हे चांगले येतात, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. तर त्यामुळे खूप वेळ न घालवता आपण प्रोसेस अगोदर बघूयात आणि त्यानंतर त्याच्या रिलेटेड काही जे टिप्स असतील ना त्यानंतर बघूयात.
इंडिगो अप्लाय करण्या अगोदर आपल्याला केसांना अगोदर मेहंदी लावावी लागते, कारण की जे व्हाईट हेअर्स आहेत ना ते आपले एकदम ऑरेंज व्हायला पाहिजेत. तर त्या अगोदर बघा माझे केस असे झालेले होते, तर मग मी मेहंदी लावली आणि तीन तासानंतर केस धुतले. त्याच्यानंतर बघा एकदम असा ऑरेंज कलर आलेला आहे आणि यानंतर आता आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे ते इंडिगो पावडरचं. मागच्या दोन यूजमध्ये मी तुम्हाला फक्त कोमट पाण्याने इंडिगो कशी भिजवायची हे सांगितलेलं आणि फक्त पंधरा मिनिट भिजवायची, पण यावेळेस आपण प्रोसेस थोडीशी वेगळी करत आहोत. तर मला जेवढी पाहिजे ना तेवढी मी एका बाउलमध्ये मेहंदी घेत आहे, म्हणजे इंडिगो पावडर. तर माझ्या फक्त केसांमध्ये दोन साईडला थोडेसेच आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच घेतलेलं आहे. आणि पूर्ण मेहंदी आपल्याला दह्यामध्ये भिजवायची आहे. तर बघा हे खरंच बदलणं एवढे इफेक्टिव्ह आहेत ना, तर पूर्ण अगोदर भिजवून घ्यायची दह्यामध्ये. मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून ते ॲड छान मिक्स करून घेतलेलं. त्याच्यानंतर याच्यात मी एक अर्धा चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे, तेही छान मिक्स करून घेतलं. आणि केसांना ड्रायनेस येऊ नये आणि ही प्रोसेस एकदम छान व्हावी यासाठी मोठा चमचा याच्यात मी ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. सगळं मिक्स करून एकदम फ्लफी बॅटर करायचं आणि आता हे पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला केसांवरती अप्लाय करायचं आहे. तर बघा मेहंदीचा अगोदर जो ऑरेंज कलर आलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला इंडिगो मेहंदी अप्लाय करायची आहे. तर बघा माझ्या केसांमध्ये खूप जास्त नाही आणि ते एवढं दिसूनही येत नाही, तरीसुद्धा मी ॲप्लिकेशनसाठी न जाणून बुजून तुम्हाला इंडिगो मेहंदी वापरून दाखवत आहे, कारण मेहंदी फक्त माहिती सांगण्यापेक्षा ना ॲप्लिकेशन तुम्हाला बघायला भेटेल. तर बघा पूर्ण जिथे जिथे आहेत ना ऑरेंज केस झालेले म्हणजे मेहंदीने, तर तिकडे पूर्ण इंडिगो मेहंदी लावून घेत आहे. तर बघा मागच्या वेळेस इंडिगो फक्त ज्यावेळेस मी पाण्याने भिजत ठेवायची ना त्यावेळेस काळपट कलर आलेला होता, पण यावेळेस आलेला नव्हता, माहीत नाही हा बदल एक होता. तीन तासानंतर केस धुतले आणि कलर बघा एकदम गायब झालेला आहे, ऑरेंज कलर, काळे केस झालेले आहेत.
तर ही होती प्रोसेस आणि तुम्हाला बदल हा जाणवलाच असेल आणि खूप जास्त बदल नाही, थोड्याच वस्तू आहेत आणि त्या सुद्धा घरातल्याच आहेत. त्यामुळे तुम्ही जर फक्त कोमट पाण्याने जर इंडिगो भिजत ठेवत असाल ना तर त्याऐवजी फक्त यावेळेस तुम्ही असं मेहंदी भिजवा आणि त्यानंतरचे रिझल्ट तुम्ही स्वतः अनुभवा. म्हणजे असं मी म्हणत नाही की हे केलंच पाहिजे, कारण की माझा तीन वेळा मी जे अप्लाय केले की नाही तर तीन पैकी हा माझा बेस्ट रिझल्ट आहे. कारण की बघा पहिल्या वेळेस मी ज्यावेळेस मेहंदी आणि त्याच्यानंतर इंडिगो लावली की नाही तर त्यावेळेस काय झालेलं की कलर तर काळा आलेला, पण ज्यावेळेस पाण्याने वॉश केले ना केस त्यानंतर पूर्ण असं ना तो काळपट दिसत होता आणि सुकल्यानंतर हात असं फिरवला की नाही तर हाताला त्याची पावडर अशी कोरडी लागायची, पहिली गोष्ट. त्यानंतर ते लावून ज्यावेळेस शॅम्पूने मी केस धुतले की नाही त्यावेळेस त्याचा कलर थोडासा कमी झाला, म्हणजे फेंट झाला, थोडासा ब्राऊन शेड दिसायला लागली, पण ती केसांमध्ये अशी दिसत नव्हती, त्याच्यामुळे एवढा काही फरक जाणवला नाही. ज्यावेळेस मी मेहंदी प्लस इंडिगो एकत्र वापरली की नाही तर त्यावेळेस तर पूर्ण कलर काळा आलाच नाही, एकदम डार्क ब्राऊन कलर आलेला होता.
पण माझ्या केसांमध्ये पांढरे केस तेवढे जास्त नाहीत की नाही, त्यामुळे गोष्ट ती मॅनेज झाली आणि एवढं काही वाटलेलं नाही. तर त्या दोन गोष्टी मी अनुभवलेल्या होत्या आणि मग मी तेच म्हटलं की काहीतरी चेंजेस करूयात, बघूयात कसे रिझल्ट येत आहेत. तर त्यानंतर मी थोडंसं इंडिगोविषयी माहिती काढली. तर बघा, इंडिगोचा मेन कलर कोणता आहे तुम्हाला माहिती आहे का? तर इंडिगोचा मेन कलर हा निळा आहे. आणि इंडिगोच्या अगोदर आपल्याला मेहंदी का लावावी लागते? कारण की मेहंदी लावल्यानंतर आपल्या पांढऱ्या केसांना ऑरेंज कलर येतो आणि ऑरेंज कलरवरती ज्यावेळेस निळा कलरचा लेअर चढतो ना त्यावेळेस ते मी मिक्स झाल्यानंतर त्याचा काळा कलर तयार होतो. तर तुम्ही हे सर्च करा, तुम्हाला सुद्धा याची माहिती पटेल. आणि त्यामुळेच महत्त्वाचं की मेहंदीचा आपला ऑरेंज कलर चांगला यायला पाहिजे, त्यानंतरच मग इंडिगो पावडर आपली काम करते डार्क काळा कलर येण्यासाठी. तर या सगळ्या गोष्टी होत्या इंडिगो रिलेटेड. आता काही डाऊट्स. तर बघा, इंडिगो पावडर खूप नॅचरल आहे. मी तीन वेळेला अप्लाय केलेली आहे, त्याच्यामुळे मला पहिल्या केसांमध्ये आणि नंतर काहीही फरक जाणवलेला नाही. म्हणजे असं नाही की केसांमध्ये काही टेक्स्चर चेंज होते. हां, फक्त ज्यावेळेस आपण इंडिगो वापरतो की नाही तर थोडंसं ड्रायनेस येतो, पण जे मी हेअर पॅक्स वगैरे लावते की नाही त्यामुळे एवढा काही बदल झालेला नाही. दुसरी गोष्ट, हेअरफॉल होत नाही आणि म्हणजे असं काहीही होत नाही, त्यामुळे इंडिगो पूर्णपणे नॅचरल आहे. ती सुद्धा वनस्पतीपासूनच बनवलेली आहे, पानांपासूनच, फक्त त्याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. आणि जास्त काळ टिकण्यासाठी बघा तुम्ही अशीच प्रोसेस करा, एकदम नॅचरली कलर येतो सुद्धा आणि तो जास्त काळ टिकतो. आणि अजून एक मला फायदा जाणवला, एक महत्त्वाची गोष्ट जाणवली, ती म्हणजे की ज्यावेळेस मी अशी मेहंदी भिजवली ना तर त्यावेळेस एकदम फक्त पाण्याने वॉश केल्यानंतर सुद्धा मेहंदी निघली नाही, म्हणजे काळा कलर हा निघला नाही. आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर सुद्धा हाताला जाणवलं नाही. फक्त ऑइलिंग केल्यानंतर की नाही थोडंसं हाताला लागलं होतं, पण केस शॅम्पूने धुतल्यानंतर अजिबात कलर उडालेला नाही. कारण की तुम्हाला लगेच लक्षात आलं असतं, कुठे सुद्धा बघा अजिबातच जाणवत नाही, एकदम नॅचरली कलर दिसतो आणि खूप छान रिझल्ट आहेत. मला तर खूप भारी वाटले. तुम्ही स्वतः हे अप्लाय करा अशा पद्धतीने, त्यावेळेस मेन रिझल्ट जे असतील ना तर ते तुम्ही स्वतः अनुभवा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस बघा तुम्ही मेहंदी लावल्यानंतर एक दिवसानंतर इंडिगो अप्लाय करतात त्यावेळेस बघा एक एक दिवसाचा वेळ घ्या, कारण की केसांना जर चांगला ऑरेंज कलर आला ना तर त्यावेळेसच इंडिगो चांगलं काम करतं आणि एकदम परफेक्ट कलर भेटतो आपल्याला. आणि ज्यावेळेस तुम्ही इंडिगो लावाल की नाही त्याच्यानंतर तुम्ही ऑइलिंग करायचं आहे, लगेच केस धुवू नका शॅम्पूने, कमीत कमी दोन दिवस जाऊ द्या आणि त्याच्यानंतर एकदम चांगलं ऑइलिंग केल्यानंतर केस धुवा आणि त्यावेळेस कलर हा परफेक्ट येतोच. हे एकदम मी अनुभवलेलं आहे. आणि तो तसाच टिकून राहण्यासाठी तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये एकदाच केस धुवा आणि आठ दिवस काढा असेच, आणि त्याच्यानंतर एक नॅचरल तुमचा जो कलर मेंटेन राहिला की नाही त्याच्यानंतर मग तुम्ही रेग्युलर वॉश करू शकता. याने काय होईल की तुमचा जो मेहंदीचा कलर आहे ना इंडिगो तर तो जास्त म्हणजे कमीत कमी एक महिनापर्यंत एक चांगला टिकण्यासाठी मदत होते. तर ही संपूर्ण जी माहिती होती ती इंडिगोचा वापर आणि त्याच्या रिलेटेड काही गोष्टी याविषयीची सांगितलेली आहे. I hope तुम्हाला सगळी माहिती आवडलेली असेल, व्हिडिओ सुद्धा आवडलेला असेल आणि मेन म्हणजे जी मेन प्रोसेस होती इंडिगो विषयीचे जे डाऊट्स होते ते क्लिअर झालेले असावेत. तर तुम्ही सुद्धा ही एकदम डोळे झाकून प्रोसेस करू शकता, खूप भारी आहे. मी स्वतः अनुभवले, परत परत तेच सांगते, कारण की बघा कसं राहतं ना, म्हणजे माहिती तर तुम्हाला सगळीकडे भेटते पण अनुभव महत्त्वाचा असतो. असेच छान छान व्हिडिओज मी बनवत आहे आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायचे ते सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.